जय हरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण एक खास कार्यक्रमासाठी निघालेलो आहे. श्री संत सद्गुरू योगीराज गंगागिरीजी महाराज एकशे सत्याहत्तरावा अखंड हरिनाम सप्ताह सोहळा पाहण्यासाठी निघालो आहे. गंगागिरी महाराज यांचा जो हरिनाम सप्ताह चालू आहे हा नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यामध्ये पंचाळे ह्या गावात आहे. आणि हा सप्ताह खूप मोठा आहे, खरंच खूप पाहण्यासारखा आहे. आता तुम्ही पाहू शकता समोर अजून एक ते दीड किलोमीटर सप्त्याचं जे ठिकाण आहे ते आहे. आणि पार्किंग पहा किती एवढ्या गाड्या लागलेल्या आहेत. आणि आज पंधरा ऑगस्टची सुट्टी असल्यामुळं फार गर्दी आहे, भरपूर असे पब्लिक या ठिकाणी आहे. एकशे सत्याहत्तर वर्ष झालेले आहे या सप्ताहाला. दरवर्षी हा सप्ताह राहतोच आहे. आता इथं कृषी प्रदर्शन लागलेलं आहे. आपण पहिल्यांदा महाप्रसाद घेण्यासाठी चाललेलो आहे, त्यानंतर कृषी प्रदर्शन पाहू. आणि हा समोरचा जो मंडप दिसतोय इथं कीर्तनाचा कार्यक्रम चालू राहतो. दिवसभर कीर्तन भजन सर्व सर्व काही इथं चालू राहतं. असं भक्तिमय वातावरण या ठिकाणी आहे. तुम्ही बघा कुठेही जिथं नजर जाईल तिथं तुम्हाला पब्लिकच दिसतंय. आणि समोरचे जे शेड आहेत ही पूर्ण इथं प्रसाद बनवण्यासाठी आहे. आणि हा समोर टँकर आहे, हा तुम्हाला वाटत असेल पाण्याचा टँकर आहे, पण हा पाण्याचा टँकर नाही आहे. त्याच्यामध्ये आमटी भरलेली आहे. असे दिवसभर टँकर हे आमटी बनवत असतात. हे पहा, या टँकरमधून डायरेक्ट आमटी घेतली जाते आणि इथं जेवढे भाविक भक्त आहे त्यांना जेवणाचा हा महाप्रसाद दिला जातो. हे पहा, आता सगळे इथं पंक्ती बसलेले आहे. आम्ही सगळे इथं बसलेलो आहे. शंभू माझ्या सोबत आहे, त्याला पण यायचं होतं सप्त्याला. पहिला एकदा येऊन गेला होता, परत आला माझ्यासोबत. तिथं आम्हाला पत्रवाळ्या दिलेले आहे. हे पहा असं सर्व लाखो भाविक एका टायमाला इथं जेवायला बसू शकते, एवढं मोठं प सोय केलेली आहे. हे पहा आता पोळ्या आलेल्या आहे. आम्ही आता पोळ्या चुरून घेतल्या. पोळ्या चुरून झाल्या की आता तिकडून आमटी येईल. आमटी वतायची आणि मस्त खायची. आमटीची एवढी सुंदर क्वालिटी आहे. आता आम्ही आमटीचीच वाट पाहतोय. आमटी आलेली आहे. मी आमटी, पोळी आणि भाकर दोन्ही पण एकत्र चुरून घेतलेलं आहे. मस्त असा काला बनवायचा आहे. असं आता आमचं जेवण झालेलं आहे. जेवण झाल्यानंतर हे पत्रवाळ्या ट्रॅक्टरमध्ये टाकायचे आहे. कुठल्याही प्रकारचे खाली घाण करायची नाही आहे. आता इथं भजन कीर्तन इथं चालू आहे.
गर्दी खूप जास्त आहे, तर समोर जाऊन दर्शन काही शक्य नाही, तर लांबूनच आम्ही दर्शन केलेलं आहे. खूप मोठा मंडप इथं उभारलेला आहे. हे पहा, इथं समोर जे आहे इथं महाराज दर्शनासाठी असतात, इथं दर्शन घेतो आपण जाऊन. आज कमीत कमी सहा ते पाच ते सहा लाख पब्लिक इथं येण्याची शक्यता आहे. आता आम्ही कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी चाललोय आतमध्ये. तर कृषी प्रदर्शन म्हटल्यानंतर काय असणार आहे तिथं आता ते जवळपास माहितीच आहे. आता इथं सर्व शेतीचे जे साधनं आहे तेच इथं जास्त राहणार आहे कृषी प्रदर्शनमध्ये. हे पाहिजे इथं सोलर सिस्टम आहे. आता इथून आतमध्ये गेल्यावर पाहूया अजून काय काय पाहायला भेटतंय. दोन मोठे मोठे शेड बनवलेले आहे प्रदर्शनासाठी, कारण पाऊस सप्ताह म्हटलं की पाऊस भरपूर असा असतोच, पण यावर्षी जास्त काही पाऊस नाही इथं, त्याच्यामुळं व्यवस्थित आहे. पण पब्लिक पाहता तुम्ही आतमध्ये कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी वीस रुपये तिकीट आहे. हे पहा इथं आता सर्व रोपं भेटत आहेत, आंबे, चिकूची आणि शोची झाडे पण आहेत, फुलांची झाडं आहेत, ही विक्रीसाठी आहे इथं. आणि बाकीचे इकडं मग वेगवेगळे औषधं वगैरे असे स्टॉल लागलेले. हे बघा, आता ही पाणी तापवण्यासाठी आहे, इथं काही घरगुती सामान घेण्यासाठी दुकानं आहेत. आता सर्व आम्ही प्रदर्शन पाहून बाहेर निघालेलो आहे आणि आता खूप थकल्यासारखं झालं, कारण जेवण केल्यानंतर भरपूर फिरलो आम्ही आणि आता घरी जायला निघालेलो आहे. जर तुम्ही हा सोहळा कधी पाहिलेला नसेल तर एकदा नक्की बघा, खरंच पाहण्यासारखा आहे. तुम्ही आता हा व्हिडिओ पा पाहशाल त्यावेळेस हा सप्ताह संपलेला असेल, कारण एक दोन दिवस लेट हा व्हिडिओ मी टाकतोय. भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये.